नमस्कार बरोबर आहे नमस्कार नमस्कार पाठी बसलेल्या सर्व मान्यवर लोकांना माझा प्रणाम मला नावं लक्षात राहत नाहीत नातवांची नावं पण इकडं तिकडं इकड़ होतात तर ह्या लोकांची नावं बहुतेक मला घेता येणार नाहीत म्हणून मी मान्यवर लोकांना सगळ्यांना प्रणाम करते मला इथं राजसाहेबांनी बोलवलं ते त्यांच्या प्रेमामुळं की गेल्या जन्माच्या कुठल्या वैरामुळं आता बघा हा माईक असाच ठेवायला पाहिजे ने बरं माझा कवी माझा कवितेशी संबंध वयाच्या दहाव्या वर्षापासून आला आहे आणि साहित्य मी शिकलेली बाई नाही आहे मराठी चौथी जेमतेम केलेली बाई आहे याच इथंच विद्यापीठ आहे कोल्हापूरला विद्यापीठात होते इथं पण शिवाजी पार्कजवळच शाळा आहे मला नाव आता लक्षात नाही आहे बालमोहन विद्या मंदिर बालमोहन विद्या मंदिरची मी तिथे मी शिकलेली आहे थोडीफार आणि खरं म्हणजे शिक्षणानं म्हणजे खूपच विद्या मिळते आणि आपण खूप संस्कृत सुसंस्कृत होतो अग्रेस होतो पण मला असं वाटतं की ती पुस्तक जी पुस्तकं बाहेर ठेवलेली आहेत राजसाहेबांनी राजसाहेबांनी जी पुस्तकं ठेवलेली आहेत ती जर तुम्ही वाचलीत तर खरे सुसंस्कृत व्हाल कारण मी दहा वर्षापासून पुस्तकं वाचत आलेली आहे खूप पुस्तकं वाचली ख न आपटे नाह आपटे खांडेकर विस खांडेकर नासी फडके भावे पुरंदरे अप्पा दांडे जे म्हणाल ते पुस्तक मी वाचून काढलेलं आहे माझा वाचनाचा नाद खूप होता त्यावळ त्यामुळं मी तुमच्याशी मराठीमध्ये बोलू शकते आहे कारण कोल्हापुरामध्ये राहिलेले कोल्हापुरी भाषेचं तेज पाणी चढलेलं होतं भाषेवर पण ते काढून टाकलं या पुस्तकांमुळं आता आपली भाषा बघा दोन कोसावर भाषा बदलते मराठी भाषा दोन कोसावर बदलते घाटावर गेलं की हळूहळू भाषा बदलत जाते पण ती गोड असते कोल्हापूरला जाल तर तुम्ही ती भाषा कशी असते बघा काय र कुठं चालल्या तर आता या की इकडं चा प्या की काही वाईच भाकर तुकडा खाऊन जा की चार कोर खाल्लं तर काय होतंय तू बसली अशी भाषा असते मी इंदोरला गेले तिकडं काय ग तू कुठं आलीस ग आता माझ्या घरी येतेस का ग तू खाणार काय जेव्हा करू का अशा माझ्या दात्यातल्या म्हणजे भाषा आहेत त्या विचारतात अशी मराठी आहे थे थे त्यांची तिथून मी माज आजोळी गेले गेले की व माय कुठं चाली राहिणीस आमच्या घराला चाल की असं अशी भाषा आहे ती खानदेशी भाषा फक्त पुण्यामध्ये स्वच्छ भाषा ऐकायला मिळते मला असं वाटतं की पुण्यामध्ये शुद्ध भाषा ऐकायला मिळते कारण पंच्याहत्तर टक्के शुद्ध भाषा आता राहिलेली आहे पंचवीस टक्के मुंबईमध्ये राहिलेली आहे हे मुंबईचं नाव मी मुद्दाम घेतलं नाही तर माझ्या दारामध्ये उद्या दोनशे लोक येऊन बोलतात की आम्ही शुद्ध बोलत नाही वय म्हणून मला असं वाटतं की शुद्ध भाषा ही तुम्ही वाचनामुळं होते मला असं वाटतं की मराठी भाषा तुम्हाला जर टिकवायची असेल तर तुम्ही म्हणजे आईनी आई मराठी बोलली पाहिजे आई ही मुलाला संस्कार देते भाषा शिकवते गुटीमधनंच भाषा बोलायला शिकवते दुधामधून तिची भाषा तीच असते पाहिजे जर बाई आईच मराठी नसेल समजत नसेल तिला किंवा येत नसेल तर मुलगा मराठी कसा होणार शिकणार आणि उद आणि ते आजच्या जगा जगामध्ये इंग्लिश हे फार महत्त्वाचं आहे आणि खरंच महत्त्वाचं आहे कारण मला माहीत आहे की फार महत्त्वाचं आहे पण आपली मातृभाषा ठेवूनही इंग्लिश शिकलं शिकलं पाहिजे ना, ना तर मातृभाषा तर येऊ शकेल ना आईनं बोलली तर तर मी असं सांगते की आजकाल मराठी लोक मराठी घरात न बोलतात इंग्लिशच बोलतात हय गुड मॉर्निंग आता आई मुलीला गुड मॉर्निंग म्हणाली मुलगी आईला गुड मॉर्निंग म्हणाली सुप्रभात म्हणा की असं मला असं वाटतं आणि मला आणखीन एक असं वाटतं की मराठी शाळांमधून एक मिनिट मराठी शाळांमधून एक तास मराठी पुस्तक चांगलं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र एक पान रोज वाचायचं असं करावं मला असं वाटतं आणि ते पुस्तक आईकडं पण पोचलं करायला पाहिजे कारण आईनं पण वाचलं पाहिजे की आपला इतिहास खरा इतिहास काय आहे इंग्लिशांनी लिहिलेला नाही आपला खरा इतिहास जो पुरंदरेंनी वगैरे लिहिलेला आहे तसा इतिहास वाचला पाहिजे माझ्या मागं इतकी शिकलेली माणसं बसलेली आहेत सगळे पेपरचे लोक आहेत सगळे ॲक्टर लोक इतके शिकलेले आहेत मला का बोलवलं हेच मला कळलेलं नाही इथं पण आता था था आले ली ली ते आले आहे तर मला ही कविता कोणी लिहिलेली आहे ते मला माहीत नाही त्याचं नाव नाही आहे पण ती कविता बघा कशी आहे जेव्हा मी नसेन तेव्हाही असेन जेव्हा मी नसेन तेव्हाही असेन तुझ्या पापणीच्या अवघडलेल्या एका थेंबामध्ये आणि आजच्या सारखीच तेव्हाही हसेन आणि म्हणेन अजून मी अवघड लिहिली छान आहे ना कविता ही गुलजारींनी लिहिलेली असं वाचतं की नाही हजरत खलील बिन अहमद बसरी हसंत वृत्तीचा विद्वान होता एकदा मक्कामदींना जवळून जात असताना तिथे जे धोबी कपडे धूत होते त्याचा लयबद्ध आवाज ऐकून त्यांना अरबी छंद सुचला त्या छंदाला अरबीत अरुज म्हण बन, असे म्हणतात अरुज असे म्हणतात वृत्त होते मुफाईन लून या छंदात केव्हा तरी पहाटे ही गजल लिहिली आहे अरबी छंद शास्त्र सरळ ठेवून यमक उपांत्य यमक हे दोन नियम पाळून भटांनी ही कविता लिहिली आहे अरबी गजलाच्या तोडीची लिहिली आहे अभिजात अभिजात मराठीचे हे खास सौंदर्य आहे ही अरबी वृत्त छंद रद, रदीब काफिया हे नियम पाळून अरबीपेक्षाही उत्कृष्ट निर्माण करण गझल निर्माण केलेली आहे अभिजात मराठीचे अभिजातत्व आहे मी तुम्हाला ही गझल कविता सगळ्यांनी म्हटल्या फार सुंदर कविता म्हटलेल्यात तेव्हा मी तुम्हाला ही गझल म्हणून दाखवते म्हणून म्हणजे बोलून दाखवते कारण राजसाहेबांनी मला सांगितलं होतं की गायचं नाही बिलकुल फक्त बोलायचं आहे ही गजल तुम्ही ऐकली असेल बऱ्याच वर्ष ऐकली असेल पण तुम्ही त्याच्या अर्थाकडे किती गेलात हे मला माहिती नाही सगळेच लोक कवितेचा अर्थ शोधत बसत नाहीत आवाजावर और गाण्यावर निघून जातात केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली मिटले चुकून डोळे हरवून रात गेली सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे सांगू तरी कसे मी वय कोवळे उन्हाचे उसवून श्वास माझा उसवून छा समाधा फसओना फसओना रात गेली किनहा तवी पहाटे उरले उरात काही आवाज चांदण्यांसे उरले उरात काही आवाज चांदण्यांचे आकाश तारकांचे उचलून रात गेली अजूनही सुगंध येई दुलई समोगरीचा, अजूनही सुगंध येई दुलई समोगरीचा गजरा कसा फुलांचा विसरून रात गेली अजूनही कुशीत नाही ती चो चंद्रकोर माझी अजूनही कुशीत नाही ती चंद्रकोर माझी हलकेच कुस माझी बदलून रात गेली केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली स्मरल्या मला न तेव्हा स्मरल्या मलान तेव्हा माझ्याच गीत पंक्ती स्मरल्या आमलाना तेवाच गीत पंक्ती मग ओळ शेवटाची रात गेली, मग शेवटाची सुचऊन रात गेली केव्हा तरी पहाटी मराठी भाषा इतकी लवचिक आहे इतकी गोड आहे मधाचा थेंब जसा कानात पडावा तसा तो ओघळत ओघळत हृदयापर्यंत जाऊन पोचतो अशी ही भाषा आहे या भाषेला दुधारी तलवार पण आहे आणि या भाषेचं अवधान जर नाही ठेवलं तर कुठल्या कुठे अर्थ निघून जातो आणि व रस्व दीर्घ सगळं बघावं लागतं चार पाच दिवसापूर्वी मला राज ठाकरेंचा फोन आला आणि त्यांनी मला सांगितलं की ते एकदम म्हणजे असे उत्साहात होते फार उत्साहात होते ते आणि ते मला म्हणाले की अशा ते म्हटलं काय त्यांचा तो आवाज हा एकदम खोगरा आणि तो ठाकरे आवाज <laughs> त्यात त्यांनी म्हटलं अशात मला तुम्ही सत्तावीस तारखेला काही झालं तरी संध्याकाळी सहा वाजता हव्या आत साठ वर्षे उशीर झाला बरं का मग त्यांनी म्हटलं हो नाही हो ते काय ना मी काव्याचं हे करतोय तर त्यावेळेला तुम्ही गद्य काव्य तुम्हाला म्हणायचं आहे आणि तुम्ही जरूर यायला पाहिजे तिथं तर बरं म्हटलं मी माहिती आहे मी मी आजारी <laughs> मी आजारी होते तरीसुद्धा मी म्हटलं राजसाहेबांना नाही कसं म्हणायचं ज्या माणसांनी माझ्या बंगल्यामध्ये मा एका दिवसात एवढी मोठी शिवाची पिंडी आणून बसवली त्या माणसाला मी काय नाही म्हणू ज्या माणसांनी कुठं जेवण मिळत नसताना पंधरा मासे एवढे मोठे मोठे पॉपलेट माझ्याकडे पाठवून दिले त्याला मी काय नाही म्हणून तो दोस्त आहे आणि दोस्ताला कोणी नाही म्हणतं का नाही तसे ते दोस्त आहेत माझे त्यामुळं मी आज इथं आहे माझी तब्येत बरी नाही आहे तरीसुद्धा मी आलेले आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी मला चुकून इथं बोलवलेलं असावं घाईघाईमध्ये नमस्कार जय हिंद जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र